Hello friends, special food with आरतीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने मार्केट स्टाईल म्हणजे मार्केटमध्ये मिळते तशी मिठाई बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कपचं मेजरमेंट पण घेऊ शकता. तर अर्ध्या वाटी तूपमध्ये एक कप म्हणजे एक वाटी मैदा घ्यायचा, छान असा परतून घ्यायचा, म्हणजे छान खरपूस असा भाजून घ्यायचा. त्याला त्याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे, म्हणजे एकदम लाल लाल कलर करायचा नाही आपल्याला त्याला, फक्त एकदम स्लो गॅसवर आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस बंद करून आपण इथं पाक तयार करून घ्यायचा. तर पाक तयार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये सव्वा कप मी इथं म्हणजे सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 काड्या केशरच्या टाकायच्या, नसतील तर चालेल, काही हरकत नाही. त्याच्यामध्ये 3 ते 4 केवडा इसेन्स टाकायचा आहे. ह्या इसेन्समुळे काय होणार आहे, आपल्या मिठाईला अगदी मार्केट स्टाईल म्हणजे फ्लेवर येणार आहे. त्यानंतर जेल कलर टाकला आहे मी इथं, फूड कलर, येलो कलर टाकायचा. कलर आपल्यावर आहे, तुम्ही ऑरेंज टाकू शकता, येलो टाकू शकता किंवा व्हाईट जरी ठेवला तरी काही हरकत नाही. आता आपण जो मैदा भाजून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हा पाक म्हणजे एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार झालेला या मैद्यामध्ये टाकायचा आणि परत गॅस चालू करून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम हीटवरच आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे तो मैदा पाकामध्ये. तर पाक जरी कच्चा राहिला तरी काही हरकत नाही. तो ज्यावेळेस आपण मैदा याच्यामध्ये मिक्स करतो आणि त्याचा म्हणजे गोळा तयार करतो त्यावेळेस तो शिजून म्हणजे शिजतो पाक. आता हे बॅटर पूर्णपणे तयार आहे हे ओळखायचं कसं, तर ज्यावेळेस असे बुडबुडे येतात किंवा साईडनी असं फेसाळ म्हणजे फेसाळ एक प्रकारे बॅटर तयार होतं, थोडं थोडं कडेने फेस यायला सुरुवात होते. जसंच की ज्यावेळेस आपण खोबऱ्याची वडी करतो त्यावेळेस पाक जसा जसा घट्ट होतो ना तसं तसं इथे पण जसं बॅटर आपलं शिजत जातं किंवा ते थोडं थोडं म्हणजे घट्ट व्हायला लागतं तसं तसं त्याला म्हणजे ते छान शिजतं. तर अशा पद्धतीने इथं जास्त पातळ नाही ठेवायचं बॅटर. अशा पद्धतीने घट्ट व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद करून घ्यायचा. आता जसं जसं थंड होईल हे बॅटर तसं तसं हे घट्ट छान म्हणजे याचा गोळा तयार होतो. त्यानंतरच आपल्याला याला छान लाटून घ्यायचे. आता ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की ह्याचा गोळा तयार होत नाही आहे तर परत गॅस चालू करायचा आणि 2 मिनटं छान परतून घ्यायचं स्लो गॅसवर. तर आता इथं बघू शकता तुम्ही थोडंसं कोमट आहे हे बॅटर, अजून घट्ट झालेलं नाही आहे. तोपर्यंत ह्याला याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेऊया. वेलची पूड टाकली नाही तरी चालते, म्हणजे कारण याच्यामध्ये आपण केवडा इसेन्स टाकलेला आहे. आता एकदमच थंड किंवा फॅनखाली ठेवू नका, कारण एकदा जर ते कडक झालं तर, कारण आपल्याला इथं याला आपण याचा हलवा करणार आहोत म्हणजे लाटून हे करणार आहोत, तर म्हणजे लाटण्याची प्रोसेस आपल्याला करायची. सो इथं तुम्ही बघू शकता थंड झालं आहे हे, पण एकदम कडक झालेलं नाही आहे. तर याचा गोळा आपण हाताने वळवतोय तसा वळतोय. तर इथं बटर पेपर घ्यायचा, बटर पेपरवर हे पूर्ण बॅटर काढून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्या आवडीनुसार म्हणजे बदामच्या चकत्या, काजूचे म्हणजे चकत्या किंवा पिस्त्याचे काप असे तुम्ही टाकू शकता.
आता हे जेव्हा तुम्ही लाटताय तेव्हाच, म्हणजे लाटायला सुरुवात करताय तेव्हाच टाकलं तरी चालतं. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण लाटून घेतलं तरी देखील लास्टला टाकून एक दोन लाटणं त्याच्यावरनं फिरवलं तरीही चालतं. पण हे असं टाकल्यानंतर, सुरुवातीला टाकल्यानंतर ड्रायफ्रूट्स बाहेर पडत नाहीत, एकदम त्याच्यामध्ये सेट होतात ते, त्याच्यामुळे मी सुरुवातीलाच टाकलेत. आणि अशा पद्धतीने एकसारखं पातळ असं लाटून घ्यायचं, म्हणजे जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं ते पटपट लाटून घ्यायचं, जेणेकरून कडक व्हायच्या आधी लाटून घ्यायचं हे. आता इथं बघू शकता तुम्ही छान असे मीडियम म्हणजे पातळ साईजमध्ये हे लाटून घेतले आणि थोडंसं सैलसर असतानाच हे कापून घ्यायचं, कारण नंतर हळूहळू ते कडक व्हायला सुरुवात होते. आता हा जो माहीम हलवा आहे तो आपण बाहेरून विकत आणताना पण तो बटर पेपर सहितच असतो, कारण काय होतं जेणेकरून तो म्हणजे एकमेकाला चिकटत नाही. तर खूप छान टेस्टी हलवा तयार होतो, नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आता हा तुम्हाला दिसतोय एकदमच नरम आहे. हळूहळू हा जसं जसं थंड होईल, पूर्णपणे कोरडा होईल तेव्हा तो हा पूर्णपणे मस्त आणि कडक होतो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने पातळ लेअर तयार करायची त्याची आणि थंड झाल्यानंतर खूप छान आणि टेस्टी आपला माहीम हलवा घरच्या घरी तयार होतो. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.